गीत सादर करत आहे बागलाण सायकल वारी. सायकलीवर वीर निघाले पंढरीस जायला, मैल शेकडो प्रवास त्यांचा शिस्तीने चालला. भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला. वेळोवेळी पर्यटनाला निघती हे धाडसी, गिर्यारोहण करती केव्हा चढती गड धाडसी. उत्साहाने आनंदाने प्रेमाने राहुनी, सायकली ही ते चालवती गोड गीते गाऊनी. तीर्थाटन छान करावे, तीर्थाटन छान करावे, देवालयातही जावे, संतांचे अभंग गावे. देवभुकेला भावभक्तीचा अर्थ खरा जाणला, मैल शेकडो प्रवास त्यांचा शिस्तीने चालला. भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला. बागलाण सायकल अशी ही संस्थाना वाजली, महाराष्ट्रभर तिची करामत फार फार गाजली. गणवेशाचा रंग केसरी शोभून त्यांना दिसे, वारकऱ्यांची दिव्य पताका खांद्यावरती असे. पालखी बरोबर असते, वारीही छान छान दिसते, डोक्यावर तुळशी दिसते. बघण्यासाठी रस्त्यावरती समूहही थांबला, मैल शेकडो प्रवास त्यांचा शिस्तीने चालला. भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला. गजर विठू नामाचा चाले अहोरात्र गरजुनी, खुशी किती ती मनात त्यांच्या पंढरीत येऊनी. थकवा सारा निघून गेला भीमेत या न्हाऊनी, समाधान दाटले मुखावर पांडुरंग पाहुनी.
संतांची महिमा गाजे, संतांचा महिमा गाजे, टाळविना मृदुंग वाजे, नाच वैष्णवांचा साजे, फुगड्या खेळत धुंद होऊनी वारकरी नाचला. मैल शेकडो प्रवास त्यांचा शिस्तीने चालला, भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला, भेटण्या जगजेठी विठ्ठला. हरी हरी. धन्यवाद. काशीनाथ महाजन. Phone number 9860343019.